नमस्कार, मी राजेंद्र गुरव आणि आपण पाहतात आपल्या आवडतं यूट्यूब चॅनल Guravki. मित्रांनो, आपण आज वार्ता करणार आहोत की तळ कोकणामध्ये कोणाचा फॅक्टर चालणार. निवडणूक झाल्यानंतर बऱ्याचशा पत्रकार आणि बरेचसे जे सिनियर जर्नलिस्ट, प्रिंट मीडियाचे, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे यांच्या डिस्कशनवरून असंच कळतं की तळ कोकणात मशाल पेटणार असा अंदाज सगळ्यांचाच आहे. पण आपण खरोखरच मशाल पेटणार आहे का की राणे फॅक्टर चालणार आहे, त्याच्याविषयी आपण आत्ता डिस्कशन करणार आहोत. मित्रांनो, आपण तळ कोकणातले 4 विधानसभा क्षेत्र घेणार आहोत. एक सावंतवाडी, दुसरा कुडाळ मालवण, तिसरा कणकवली आणि चौथा राजापूर. तर आपण सावंतवाडीपासून चालू करू. सावंतवाडीला युतीचे दीपक केसरकर आहेत. पत्रकार आणि थिंक टँकर यांचा असा अंदाज आहे की केसरकरांना ही निवडणूक टफ जाणार आहे. पण माझ्या अनालिसिसनुसार दीपक केसरकर हे आता चौथी टर्म त्यांची निवडणूक आहे आणि चौथ्या टर्मला ते कुठले आहेत, त्याच्या अगोदर 2 टर्म अगोदर म्हणजे 2009ला ते राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेमध्ये आले. त्याच्या अगोदर ते राष्ट्रवादी काँग्रेस होते. ज्यावेळेला ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते त्यावेळेला पण त्यांचा तसाच होल्ड होता आणि त्यावेळेला ते त्यांना का कुठलाही पक्षाची काही हे गरज नाही, त्यांनी स्वतः काम केलेलं आहे. त्याच्यामुळे मला वाटतं ते राष्ट्रवादी काँग्रेस असू दे, शिवसेनेत असू दे, दुभंगलेलं शिवसेनेत असू दे किंवा शिवसेना गट शिंदे गटमध्ये असू दे, केसरकरांना राजन तेली यांचा कोणताच हे धोका नाही. कारण केसरकर आणि राजन तेली यांचा विचार केला तर राजन तेली ही पण असेच शिवसेना काँग्रेस परत शिवसेना उबाठा गट असा त्यांचा प्रवास आहे. राजन तेलीने गेल्या 10 वर्षात असं कोणतं काम केलं की सावंतवाडीसाठी, असं लोकांना जर विचारलं तर ते त्यांच्याकडे काहीच कारण नाही आहे. दुसरी गोष्ट, राजन तेली हे उपरे पण असू शकतात की ते मायग्रेटेड फ्रॉम दुसऱ्या मतदारसंघातून ते सावंतवाडी मतदारसंघामध्ये आले. त्याच्यामुळे दीपक केसरकर हे जिंकून येतील असा माझा अंदाज आहे. पुढे कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये वैभव नाईक आणि निलेश राणे. निलेश राणे हे भाजपचे, निवडणुकीच्या अगोदरच आपल्याला माहिती आहे तो इतिहास सगळा, की ते शिवसेनेमध्ये आले आणि शिवसेनेने त्यांना तिकीट दिली. वैभव नाईक हे शिवसेनेच्या शिवसेना उबाठा शिवसेनेचे दुसरी त्यांची टर्म, ही तिसरी टर्म असणार आहे. पण वैभव नाईकांना ही निवडणूक जशी 2 निवडणुका झाल्या तशा तेवढी सोपी नाही आहे. कारण तळकोकणामध्ये राणे फॅक्टर आहे आणि कुडाळ मालवणमध्ये निलेश राणेंनी गेली 10 वर्ष बराचसा संपर्क केला. कारण मला वाटतं निलेश राणे हे मशागत करत होते, भले ते लोकसभेसाठी किंवा विधानसभेसाठी ते मशागत करत होते. त्यांचा बराचसा म्हणजे काम त्यांनी त्या विभागामध्ये केलेले आहे. त्यांचा परिचय त्यांनी वाढवले होते. ज्यावेळेला लोकसभेची निवडणुकीचे वेध लागले होते त्यावेळेलापासून त्यांनी त्या मतदारसंघामध्ये निलेश राणेंनी लोकसभेपासूनच या मतदारसंघामध्ये काम चालू केलं होतं. त्याच्यामुळे आणि त्यांनी संपर्क पण वाढवला होता. त्याच्यामुळे त्यांना ही जी त्यांची निवडणूक होती ती एवढी जड जाणार नाही. कारण आणि दुसरं म्हणजे इनकम्पिटन्सी फॅक्टर पण वैभव नाईकांना असू शकतो. वैभव नाईकने 10 वर्षामध्ये किती कामं केली हा पण एक प्रश्न असू शकतो. त्याच्यामुळे निलेश राणे प्लस राणे फॅक्टर हा तर चालणारच आहे. कारण राणे फॅक्टर हा कुडाळ मालवण याच्यामध्ये फॅक्टर चालणार, 200% चालणार. त्याच्यामुळे काही दुमत नाही. त्याच्यामुळे जरी ही रंगत अतिरेकी असली तरी पण माझ्या अनालिसिसनुसार निलेश राणे हे या मतदारसंघातून निसटता विजय मिळवते. निसटता विजय म्हणजे त्यांना ज्यांना जो विजयी असणार आहे तो त्याचा मार्जिन जास्त नसणार आहे. तो मार्जिन अराऊंड 2-2.5 हजाराचा मार्जिन असू शकतो असा माझा अंदाज आहे. पण काही कोणी घासू दे, कोणी विश्लेषण करू दे, जे सिनियर पत्रकार आहेत, प्रिंट मीडियाचे आहेत किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आहेत किंवा जे सोशल मीडियामध्ये जे आपले व्हॉट्सअप ग्रुप चालवत आहेत त्यांचा काही असू दे रोज, पण माझा अनालिसिसनुसार निलेश राणे आरामशीर घासून पण विजयी होतील. तिसरा मालवण कुडाळ मालवणनंतर जो महत्त्वाचा येतो तो कणकवली. कणकवलीमध्ये नितेश यांची हॅट्रिक असणार आहे आणि त्यांच्यासमोर असणार संदेश पारकर. संदेश पारकर हे अग्रेसिव्ह नेतृत्व मानलं जातं, पण जे ते अग्रेसिव्ह नेतृत्व ज्यावेळेला ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ते होते त्यावेळेला त्यांचं अग्रेशन राणे च्या विरुद्ध ते अग्रेशन करायचे आणि ज्यावेळेला त्यांनी विधानसभा राष्ट्रवादीतून निवडणूक लढवली होती त्यावेळेला त्यांना 8 ते 10 हजार म्हणजे पक्षाने संदेश पारकर यांची एकूण मतं ही 8 ते 10 हजारमध्ये फिरलेले आहेत. पण आता ते उबाठा शिवसेनेतून मशालच्या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत आणि ते सुद्धा नितेश राणेकडे. पण मला वाटतं नितेश राणेचा संपर्क आणि राणे फॅक्टर हे पाहता नितेश राणे आरामशीर निवडून येतील, त्याबद्दल माझ्या मनात दुमत नाही. त्याच्यामुळे तळ कोकणामध्ये ह्या तिन्ही जागामध्ये राणे फॅक्टर चालेल. म्हणजे राणे फॅक्टर हा सावंतवाडीमध्ये दीपक केसरकरांना मदत होईल. तसा तो दोन्ही पुत्रांना स्वतः नारायण राणे हे पूर्ण तळ ठोकून कोकणामध्ये बसले होते प्रचारासाठी. त्याच्यामुळे राणे फॅक्टर चालेल या तिन्ही विधानसभा क्षेत्रामध्ये. आता चौथा जो महत्त्वाचा विधानसभा क्षेत्र येतं ते आहे राजापूर. राजापूर हा तसं पाहिलं तर राजापूरमध्ये अशी जेवढी डेव्हलप व्हायची तशी डेव्हलपमेंट झाली नाही, कारण राजापूरचे जे सिटिंग आमदार आहेत राजन साळवी, त्यांची ही चौथी असेल मला वाटतं टर्म. पण ह्या त्यांच्या एवढ्या 3 टर्ममध्येही त्यांनी राजापूर किंवा राजापूरचं इव्हन डेपो किंवा इतर जो राजापूरचे शहर आहे, राजापूर क्षेत्रामध्ये मूलभूत पायाभूत सुविधा नाही आहेत. त्यामुळे राजापूरला डेव्हलप होण्यात किंवा राजापूरला उद्योगधंदे आणण्यापूर्वी राजापूर तालुक्यामध्ये उद्योगधंदे आणण्यामध्ये राजन साळवी हे कमी पडले. त्याच्यामुळे राजन साळवींच्यामध्ये रोष पण आहे. मध्यंतरी ईडीची धाड पण तो एक फॅक्टर आहे. पण एवढा तो चालणार नाही. पण मला वाटतं की राजन साळवींना एक मानणारा वर्ग आहे तिथे. त्याच्या विरुद्ध जर जे सामंत आहेत, भैया सामंत किंवा किरण सामंत, किरण सामंतचा हा ते मार्केट आहे, ते रत्नागिरीतून राजापुरात आलेले. पण किरण सामंतांचं राजापूरमध्ये काय काम आहे असं किंवा त्यांचा काय होल्ड आहे, त्यांचा संपर्क आहे. किरण सामंत यांचे उद्योगधंदे हे राजापूरमध्ये आहेत, पण लोकांशी किंवा गावागावातून किती संपर्क आहे हा संशोधनाचा विषय आहे. त्याच्यामुळे मला वाटतं राजन साळवींच्या अँटी इन्कम्बन्सी असली तरी किंवा राजन साळवींवरती रोष असला तरी पण ही अतिटचीची होणार आहे सामना की या म्हणजे उदय सामंत आणि किरण सामंत यांनी राजापूरमध्ये कसा प्रचार केला, लोकांपर्यंत कसा पोचवला आहे किंवा शिंदे गटाचे केवढं जाळं आहे याचा माझा गावागावात कसा जाळं आहे याचा माझा अंदाज नाही. तरी पण असा माझ्या विश्लेषणाने असं वाटतं आहे की राजन साळवींना ही जी निवडणूक आहे ही जड जाणार नाही. इथून राजन साळवी हे उबाठाचे निवडून येतील असं मला वाटतं. तर असा हा लेखाजोग चार याचा केला की तीन विधानसभा क्षेत्रामध्ये राणे फॅक्टर चालेल, एकामध्ये राणे फॅक्टर चालण्याची शक्यता कमी आहे. त्याच्यामुळे राणे फॅक्टरमध्ये हे तीन निवडून येतील आणि किरण सामंतांना थोडा या मतदारसंघात धोका आहे असं मला वाटतं. मित्रांनो, पुढचे जे विधानसभा क्षेत्र आहे जे कोकणातले ते ते त्याच्यावरती आपण नंतर डिस्कशन करू. तर तिथपर्यंत आपण इथेच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मित्रापर्यंत. धन्यवाद.